काही नाही, मी त्याच वृत्तात आहे, पण वाचत आहोत. वनात विहरे शीर्षक आहे. वनात विहरे आनंदाने कुंजर युथ हा पाण्यापाशी. कुंजर म्हणजे हत्ती. वनात विहरे आनंदाने कुंजर युथ हा पाण्यापाशी, खेळे सिंचे तुषार हत्ती पाण्याने बघ उडवी माशी. तेथे बघते छोटे पिल्लू, तेथे बघते छोटे पिल्लू, जात दूरवर काय कामना, नाही शिवल्या अजून त्याला भीती भयाच्या भावभावना. मध्यावरती पाणी गहिरे अनभिज्ञ बाळपरी पुढेच जाय. मध्यावरती पाणी गहिरे अनभिज्ञ बाळपरी पुढेच जाय. पुढे जाय पण पायच रुतला, पुढे जाय पण पायच रुतला, सुटण्यासाठी करणार काय? आई नाही जवळी त्याच्या, आई नाही जवळी त्याच्या, मदतीसाठी चित्कारिते. आई नाही जवळी त्याच्या, मदतीसाठी चित्कारिते. पहा पटापट सुटकेसाठी गोळा होती सारे गजते. एक दुजांच्या सहाय्यतेने, एक दुजांच्या सहाय्यतेने तेथे रक्षिले आपुल्या तनुजा. एक दुजांच्या सहाय्यतेने तेथे रक्षिले आपुल्या तनुजा. समन्वयाने काय न घडते, सांगे पिल्लू शिक तू मनुजा, सांगे पिल्लू शिक तू मनुजा.